भगवान दत्तात्रयांचा अवतार असल्याचे भासवून डोंबिवली येथील सुरक्षा अभियंता प्रवीण शेरकर वय 39 वर्ष यास 24 लाख रुपयाचा गंडा घातल्याच्या प्रकरणी त्यांच्या फिर्यादीवरून माहूर पोलिसांनी 13 ऑक्टोबर रोजी विश्वजित रामचंद्र कपिले या भोंदूबाबासह रवी रामचंद्र कपिले, कैलाश कपिले व सारिका कपिले यांच्यावर कलम 420, 328, 506, 34 व महाराष्ट्र नरबळी तसेच इतर अमानुष अनिष्ट आणि अघोरी प्रतिबंध कायदा नियम 2013चे कलम 3 नुसार गुन्हा दाखल करून तिघांना ताब्यात घेतले असून महिला आरोपी मात्र फरार होण्यात यशस्वी झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील रहिवासी असलेले कपिले महाराज काही वर्षापूर्वी माहूर नगरीत आले. पुढे ते नियमितपणे श्री दत्त शिखरावर येत असे. त्यामुळे श्री दत्त शिखर संस्थानने मातृतीर्थ तलाव परिसरात त्यांना काही जागा उपलब्ध करून दिली होती. डोंबिवलीच्या प्रवीण शेरकर यांना आजार जडल्यामुळे त्यांनी प्रथम मुंबईच्या वेगवेगळ्या दवाखान्यात इलाज केला. त्यामुळे तब्येतीत थोडीफार सुधारणा झाली. त्यानंतर भालेराव या व्यक्तीच्या माध्यमातून त्यांची ओळख बाबांशी झाली. प्रवीणने आपल्या प्रकृतीबाबतची हकीकत सांगितल्यावर बाबांनी तुझ्यावर उपचार करण्यासाठी साधना करावी लागेल असे सांगून सन 2013 ते 2020 पर्यंत त्यांच्याकडून एक चारचाकी वाहन, कॅमेरा व भ्रमणध्वनीसह तब्बल 24 लाख रुपयापर्यंत रक्कम उकळली. मात्र प्रकृतीला काही आराम नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर आपण फिर्याद दाखल केल्याचे प्रवीणने पोलिसांना दिलेल्या जबानीतून सांगितले. फिर्यादीसोबत त्याने अघोरी कृत्य करीत असल्यावेळचे चित्रीकरण केलेली चित्रफीत व वेळोवेळी बँक खात्यातून बाबाला पैसे पाठविल्याचे पुरावे पोलिसांना सुपूर्त केले. कपिले बाबाला गुप्तधनाची लालसा असून ते त्याकरिता अघोरी कृत्य करीत असल्याचे लक्षात येताच श्री दत्त शिखर संस्थानच्या सेवेकऱ्यांनी काही महिन्यापूर्वी एका रात्रीला त्याला तिथून हुसकावून लावले होते. कपिले बाबावर नागपूर येथे 26 मार्च 2018 रोजी विविध कलमानुसार फसवणूक केल्याचा गुन्हा नोंद झाला आहे. हे विशेष. संजय घोगरे, अपिल बेलखोडे, पवन कोंडेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.